आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज.
कर्नाटक महाराष्ट्र राज्यांना जोडणारा दत्तवाड सदलगा आंतरराज्य महामार्ग बनला मृत्यूचा सापळा. लोकप्रतिनिधी व सार्वजनिक बांधकाम विभागाचे अक्षम्य दुर्लक्ष. चिकोडी तालुक्यातील सदलगा व दत्तवाड या दोन गावांना जोडणारा आंतरराज्य महामार्ग अत्यंत खराब झाला असून या मार्गावरून जाणाऱ्या प्रवाशांना मुठीत जीव धरून प्रवास करावा लागत आहे. हा सदलगा ते दत्तवाड रस्ता 6 ते 7 किलोमीटरचा असून कर्नाटकातून महाराष्ट्रात जाण्यासाठी हा जवळचा मार्ग म्हणून ओळखला जातो. या दूधगंगा नदीवर दत्तवाड जवळ आमदार प्रकाश हुक्केरी यांच्या प्रयत्नातून भव्य पूल बांधला गेला आहे. या पुलामुळे कर्नाटक व महाराष्ट्र यांच्यातील संबंध जवळचा झाला असून या केलेल्या कार्यासाठी आमदारांना येथील जनता नेहमी धन्यवाद देत आली आहे. परंतु पुलाच्या महाराष्ट्र राज्यातील रस्ता पूर्णपणे सुस्थितीत असून कर्नाटकातील सदलगा येथून दत्तवाड पुलापर्यंत म्हणजे तब्बल 6 किलोमीटरचा रस्ता अनेक ठिकाणी पूर्णपणे खचला असून या रस्त्यावर अनेक ठिकाणी फूट 1.5 फुटाचे खड्डे रस्त्याच्या मधोमध पडले आहेत. ते संपूर्ण 6 किलोमीटरभर पसरलेले आहेत. त्यामुळे हा रस्ता वाहतुकीस अयोग्य बनला आहे. दुचाकी, चारचाकी या वाहनांना या मार्गावरून जाणे म्हणजे अपघाताला आमंत्रण दिल्यासारखे आहे. त्यात आणखी एक महत्त्वाची बाब म्हणजे या रस्त्यावरून कर्नाटकातील मुरूम महाराष्ट्रात दिवसभरात अनेक डंपरने वाहतूक केली जाते. त्यामुळे हा रस्ता अधिकच खराब होत आहे. याकडेही संबंधित खात्याचे पूर्णपणे दुर्लक्ष आहे. आता साखर कारखान्यांचा गळीत हंगाम सुरू झाल्यानंतर महाराष्ट्र व कर्नाटकातील कारखान्यांचा ऊस याच मार्गावरून नेला जातो, तेव्हा अपघाताची मालिका सुरू होणार आहे असे वाटते. तरी संबंधित खात्याने व लोकप्रतिनिधींनी याकडे जाणीवपूर्वक लक्ष देऊन रस्त्याची दुरुस्ती करावी आणि या रस्त्यावरून नरसिंहवाडी, कुरुंदवाड, जयसिंगपूर, शिरोळ, सांगली, मिरज, पंढरपूर याकडे जाणाऱ्या प्रवाशांची गैरसोय दूर करावी व त्यांचा दुवा घ्यावा असे प्रवासी वर्गातून बोलले जात आहे. त्याचबरोबर सदलगा शहरानजीक असणाऱ्या 1960 सालात बांधलेला किसान ब्रिज शेवटची घटका मोजत आहे. पुलावरील सिमेंट पूर्णपणे निघून गेले असून आतील लोखंडी सळ्या पूर्णपणे दिसत आहेत. त्यामुळे याकडे गांभीर्याने लक्ष देणे गरजेचे आहे. या किसान ब्रिज पलीकडे सदलगा शहरातील 50% ते 60% शेतकऱ्यांची लागवडीखालील शेतजमीन पुलाच्या पलीकडे आहे. त्यामुळे या पुलाला सदलगा शहरातील बळीराजाची लाईफलाईन मानली जाते. हा पूल जर वापरास निरुपयोगी ठरला तर शेतकऱ्यांचे खूप हाल होणार आहेत.
त्यामुळे या पुलाची पुनर्बांधणी लवकरात लवकर करणे ही काळाची गरज आहे. त्याकडेही लोकप्रतिनिधी व सार्वजनिक बांधकाम विभाग यांनी अत्यंत संवेदनशीलतेने व जाणीवपूर्वक लक्ष देऊन पर्यायी किसान ब्रिज बांधण्याची योजना लवकरात लवकर आखली पाहिजे, अशीही सदलगा शहरातील अनेक शेतकऱ्यांचे मत आहे. अलीकडे सदलगा परिसरातील अनेक खेड्यातून नूतन रस्त्याच्या उद्घाटनाचे कार्यक्रम मोठ्या उत्साहाने होताना दिसत आहेत. परंतु सदलगा शहराकडे मात्र दुर्लक्ष केले जात आहे. याचे कारण समजणे अवघड झाले आहे. तरी सदलगा दत्तवाड रस्ता व किसान ब्रिज या दोन्ही बाबी गंभीर असून याकडे संबंधित सार्वजनिक बांधकाम विभाग व या विभागाच्या लोकप्रतिनिधींनी त्वरित लक्ष देऊन प्रवासी वर्गाची व शेतकरी वर्गाची होणारी गैरसोय दूर करावी आणि त्याचा दुवा घ्यावा, ही मागणी सर्वसामान्य प्रवासी व शेतकरी वर्गातून जोर धरीत आहे. जनकार्य न्यूजसाठी सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.